तो देह दादांचा नव्हता? दादा जिवंत आहेत? अखेर त्या रहस्यमयी विमानाचा ब्लॅक बॉक्स उघडला आणि एका अशा सत्याचा उलगडा झाला ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडला आहे. 28 जानेवारीचा तो दिवस. सह्याद्रीच्या कुशीत एका विमानाचा रहस्यमयी शेवट झाला आणि बातमी आली की महाराष्ट्राचं एक वादळी नेतृत्व आपल्यातून निघून गेलं. पण आज तब्बल 10 दिवसांनंतर या प्रकरणात एक असा धक्कादायक वळण आलं आहे ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. विमानाचा ब्लॅक बॉक्स उघडला असून त्यातील सहाव्या प्रवाशाचे गुपित आता चव्हाट्यावर आले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बारामतीच्या गल्लीबोळांत आणि राजकीय वर्तुळात आता एकच दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की दादा पुन्हा परतणार. त्यांना कुठेतरी सुरक्षित स्थानी ठेवण्यात आलं होतं का? ते लवकरच एखादी मोठी पत्रकार परिषद घेणार का? अशा प्रश्नांनी आता जोर धरला आहे. पहिल्या दिवशी सांगितलं गेलं की विमानातून धूर निघत होता, विमानाचा चुरा झाला. मग प्रश्न पडला की अशा भीषण स्थितीत हातातील ते घड्याळ सुरक्षित कसं राहिलं? अमोल मिटकरींनी विचारलेला तो प्रश्न आजही हवेत आहे. जर सगळं जळून खाक झालं तर कागदपत्र कशी काय वाचली? सोशल मीडियावरील त्या सहा प्रवाशांच्या दाव्याला आता ब्लॅक बॉक्सच्या माहितीमुळे एक नवं वळण मिळालं आहे. काही जण याला शिवाजी the boss style entry म्हणत आहेत, तर काही जण याला नियतीचा चमत्कार. पण या सगळ्या चर्चांमागे नक्की काय सत्य दडलंय? ब्लॅक बॉक्समधून नेमकं काय समोर आलं? तो मृतदेह कोणाचा होता आणि सहावा प्रवासी नक्की कुठे गायब झाला? काय आहे या प्रकरणाचा सर्वात मोठा गौप्यस्फोट? चला जाणून घेऊया या विशेष रिपोर्टमध्ये. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून झेपावणाऱ्या एका महत्वाकांक्षी विमानाचा प्रवास अचानक एका अनपेक्षित वळणावर येऊन थांबतो आणि सुरू होतो महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा सस्पेन्स थ्रिलर. नियतीचा खेळ म्हणावा की काळाचा अघोरी घाला? एका अशा नेतृत्वाची एक्झिट ज्याने राजकारणाची समीकरणे दशकानुदशके आपल्या हाती ठेवली होती. पण हे केवळ एक दुर्दैवी वळण आहे की त्यामागे पडद्याआड काही वेगळ्याच घडामोडी घडत आहेत? आज महाराष्ट्र एका अशा उंबरठ्यावर उभा आहे जिथे तर्कवितर्कांना ऊत आला आहे. अजित पवार हे नाव केवळ एका व्यक्तीपुरते मर्यादित नसून ते एका सत्तेच्या केंद्राचे नाव आहे. त्यांच्या विमानाचा झालेला तो रहस्यमयी शेवट आणि त्यानंतर निर्माण झालेले अनेक अनुत्तरित प्रश्न यांमुळे संपूर्ण राज्य चक्रावून गेले आहे. लोक विचारत आहेत, खरंच अजित पवार आपल्यातून निघून गेले आहेत की हे वादळापूर्वीची शांतता आहे? अशा अनेक थिअरीज, धक्कादायक दावे आणि सरकारी शांतता यांच्या भोवऱ्यात अडकलेल्या या प्रकरणाचा थरार आपण आज अनुभवणार आहोत. हा केवळ एका अपघाताचा अहवाल नाही, तर सत्तेच्या वर्तुळातील त्या सहाव्या व्यक्तीच्या अस्तित्वाचा आणि ब्लॅक बॉक्समध्ये दडलेल्या सत्याचा शोध आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज व्यक्तिमत्व आणि अचानक घडलेला तो काळाचा घाला. ही घटना घडल्यापासून प्रत्येक क्षण नवनवीन माहिती समोर आणत आहे. राजकारणात आजवर अनेक चढ उतार पाहिले गेले, पण या घटनेने निर्माण केलेली गूढता कदाचित पहिल्यांदाच अनुभवली जात आहे.
तपास यंत्रणा ज्या दिशेने विचार करत आहेत आणि प्रत्यक्षदर्शी जे सांगत आहेत, यामध्ये असलेली तफावत एका मोठ्या रहस्याकडे बोट दाखवत आहे. या प्रकरणाचा मागोवा घेताना सर्वात आधी समोर येते ती म्हणजे सहाव्या प्रवाशाची थिअरी. सुरुवातीला जेव्हा या विमानाला अपघात झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली, तेव्हा काही प्रसारमाध्यमांनी विमानात 6 जण असल्याची माहिती दिली होती. मात्र काही वेळाने केवळ 5 जणांचा दुर्दैवी शेवट झाल्याचे अधिकृतपणे सांगण्यात आले. मग तो सहावा व्यक्ती नक्की कोण होता? या प्रश्नाला खत पाणी घातलं ते अमोल मिटकरींच्या एका खळबळनाक विधानाने. त्यांच्या दाव्यानुसार ज्या क्षणी हे विमान कोसळण्याच्या स्थितीत होतं, त्या क्षणी कुणीतरी विमानातून बाहेर उडी मारण्याचा प्रयत्न करत होतं. गोजूबावीच्या माजी सरपंचांनी सुद्धा असाच काहीसा दावा केल्याने या प्रकरणातील गुंता अधिकच वाढला आहे.
तपास यंत्रणांच्या मते हा प्रकार कमी दृश्यमानतेमुळे म्हणजेच व्हिजिबिलिटीमुळे घडला असावा. पायलटने लँडिंगचा पहिला प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर दुसऱ्यांदा धावपट्टीकडे झेप घेतली, पण अवघ्या 100 मीटर अंतरावर असताना विमान कोसळले. मात्र घटनास्थळाचे जे CCTV footage समोर आले आहे, ते काही वेगळीच कथा सांगत आहे. फुटेजमध्ये विमान स्पष्टपणे आकाशात घिरट्या घालताना दिसत आहे. तिथे धुक्याचा लवलेशही जाणवत नाही. मग तांत्रिक बिघाड की यंत्रणेशी केलेली छेडछाड, या शंकेने आता जोर धरला आहे. अजित पवारांची ओळख नक्की कशी पटली याबाबतही दोन वेगवेगळे प्रवाह समोर येत आहेत. प्रत्यक्षदर्शींच्या मते त्यांच्या हातातील प्रसिद्ध घड्याळामुळे त्यांना ओळखले गेले, तर मिटकरी म्हणतात की त्यांच्या जॅकेटवरून त्यांची ओळख पटली. पोलीस मात्र तिथे कोणतेही घड्याळ सापडले नसल्याचे सांगत आहेत. या विसंगतीमुळे सर्वसामान्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकत आहे. दुसरीकडे वेळेचे गणित तर अधिकच गोंधळात टाकणारे आहे. माजी मंत्री राजेश टोपे म्हणतात की त्यांना सकाळी 7:30 वाजताच या दुर्दैवी घटनेची माहिती एका कार्यकर्त्याकडून मिळाली होती. परंतु श्रीजित पवार यांनी सादर केलेल्या ऑडिओ रेकॉर्डिंगनुसार सकाळी 8:37 पर्यंत अजित पवार फोनवर बोलत होते. जर 8:37 पर्यंत ते जिवंत होते, तर 7:30 वाजता माहिती मिळणे कसे शक्य आहे? हा एका तासाचा फरक नक्की काय सुचवतो? या घटनेनंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी थेट घातपाताची शक्यता वर्तवून खळबळ उडवून दिली. मात्र त्याचवेळी शरद पवारांनी तातडीने प्रसारमाध्यमांसमोर येऊन हे केवळ एक अपघाती निधन आहे, यात राजकारण आणू नये असे विधान केले. राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की पवारांनी चौकशी पूर्ण होण्याआधीच इतकी घाई का केली? दुसरीकडे अजित पवारांच्या कुटुंबातील सदस्य जय पवार, पार्थ पवार किंवा सुनेत्रा पवार या संपूर्ण प्रकरणावर मौन बाळगून आहेत. हे मौन दुःखाचे आहे की दबावाचे, असा प्रश्न सोशल मीडियावर चर्चिला जात आहे. सर्वात महत्त्वाचा आणि धक्कादायक मुद्दा म्हणजे आगामी 12 जानेवारी. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या तारखेला पक्षाच्या विलिनीकरणाची महत्त्वाची प्रक्रिया पार पडणार होती. असे बोलले जात आहे की काही बड्या नेत्यांना हे विलिनीकरण मान्य नव्हते. मग या 8-10 दिवसांच्या अंतरात हे कठोर पाऊल उचलले गेले का, की ही केवळ एक नैसर्गिक आपत्ती होती?
प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या देहबोलीकडेही आता बारकाईने पाहिले जात आहे. आता आपण या कथेच्या अशा वळणावर आलो आहोत जिथे सर्व प्रश्नांची उत्तरे एकाच ठिकाणी दडलेली आहेत. तो म्हणजे त्या विमानाचा ब्लॅक बॉक्स. अपघात होऊन 5-6 दिवस उलटले तरी सरकारकडून ब्लॅक बॉक्समधील डेटा अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेला नाही. ही गुप्तता कशासाठी? का सर्व माहिती गुलदस्त्यात ठेवली जात आहे? काही कट्टर समर्थकांच्या मते ही एखादी मोठी राजकीय खेळी असू शकते. सोशल मीडियावर तर शिवाजी the boss चित्रपटाप्रमाणे अजित पवारांची री एंट्री होईल अशा चर्चांना उधाण आले आहे. जरी ही केवळ कल्पनाशक्ती वाटत असली तरी ते 5 मृतदेहांची ओळख, तो सहावा व्यक्ती आणि वेळेतील तफावत यामुळे या चर्चेला बळ मिळत आहे. अजित पवार आज आपल्यात असते तर त्यांनी या सर्व रहस्यांचा उलगडा आपल्या खास शैलीत केला असता. पण सध्या तरी ही केवळ एक अकस्मात एक्झिट नसून महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील सर्वात मोठे रहस्य बनले आहे. ब्लॅक बॉक्स जेव्हा उघडेल तेव्हाच स्पष्ट होईल की तो खरोखर काळाचा महिमा होता की सत्तेच्या सारीपाटावर रचलेला एखादा सापळा. तोपर्यंत या रहस्याचा धूर असाच वळण घेत राहील.
प्रेक्षकांनो, तुम्ही हा रिपोर्ट पाहिला, पण एक विचार करा, सध्या जे दिसतं आहे ते खरंच खरं आहे का, की याच्या मागे काही दडलं असू शकतं? आम्ही या व्हिडिओमध्ये मांडलेली प्रत्येक बाब ही केवळ सूत्राच्या माहितीवर आणि सोशल मीडियावर सुरू असणाऱ्या चर्चांवर आधारित केवळ एक शक्यता आहे. आमचा उद्देश कोणाच्याही भावना दुखवणं किंवा अफवा पसरवणं अजिबात नाही, तर तुमच्या मनातले प्रश्न मांडणं हाच एकमेव आमचा उद्देश आहे. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर या विमानाचा चक्काचूर झाला तर घड्याळ, कागदपत्र कशी काय वाचली? तो एक तास नक्की कुठं गेला? आणि तो सहावा प्रवासी खरंच कुणी होता की केवळ तांत्रिक गोंधळ आहे? आता मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला काय वाटतं, ही केवळ एक दुर्घटना आहे की यामागे खरंच एखादं राजकीय षडयंत्र दडलेलं असू शकतं? सोशल मीडियावर जी रिटर्न चर्चा सुरू आहे त्यामध्ये तुम्हाला काही तथ्य वाटतं का? तुमचं जे काही मत असेल ते खाली कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका, कारण तुमची एक कमेंट या प्रकरणातील सत्यापर्यंत पोहोचायला मदत करू शकते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा सखोल विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.